कलर्स मराठी वाहिनीच्या बहुचर्चित लोकप्रिय रियालिटी शोचा ग्रँड प्रीमियर अकरा जानेवारी रोजी रात्री आठ वाजता पार पडला.
जालन्याचा डॉन प्रभू शेळकेची देखील बिग बॉस मराठीच्या घरामध्ये एंट्री झाली आहे. त्याच्या संघर्षाची कहाणी ऐकून.
बिग बॉस मराठीच्या या सीझनमध्ये कोणकोणते स्पर्धक असणार याबाबत प्रेक्षकांना उत्सुकता होती. प्रेक्षकांची उत्सुकता संपली असून आता कोणकोणते स्पर्धक बिग बॉस मराठीच्या सहाव्या सीझनमध्ये दिसत आहेत पाहूया सर्व स्पर्धकांची माहिती या व्हिडिओमध्ये. त्याआधी आपल्या Filmy uchapati या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. बिग बॉस मराठीच्या सहाव्या पर्वामध्ये कोणकोणते सदस्य आहेत पाहूया. नंबर एक, सोशल मीडिया स्टार आणि सोनावणे वहिनींच्या नावाने प्रसिद्ध असलेला सोशल मीडिया स्टार करण सोनावणेने बिग बॉस मराठीच्या सहाव्या सीझनमध्ये झकास एंट्री केली आहे. बिग बॉस मराठीचा दुसरा सदस्य आहे झी मराठीवरील छत्तीस गुणी जोडी या मालिकेत झळकलेला अभिनेता आयुष संजीव आणि तिसरा सदस्य आहे झी मराठी वाहिनीवरीलच लक्ष्मी निवास या मालिकेतील अभिनेत्री तन्वी कोलते. हिने देखील बिग बॉस मराठीच्या सहाव्या पर्वात एंट्री घेतली आहे. चौथा सदस्य आहे जिने बिग बॉस मराठीच्या सहाव्या पर्वामध्ये एंट्री घेतली आहे अभिनेत्री, मॉडेल आणि फॅशन दिवा असलेली सोनाली राऊत. सोनाली आणि रितेशने ग्रँड मस्ती या सिनेमात काम केलंय. खानदेशचा सुपुत्र सचिन कुमावतची बिग बॉस मराठीच्या घरात एंट्री झाली आहे. सचिनने अहिराणी बोलून सर्वांना थक्क केलं. चला हो आई उद्या फेम प्रसिद्ध अभिनेता आणि कॉमेडियन सागर कारंडेने बिग बॉस मराठीच्या सहाव्या सीझनमध्ये एंट्री घेतली आहे. सागरच्या एंट्रीने शोमध्ये विनोदाचा तडका लागणार आहे. महाराष्ट्राची लाडकी अभिनेत्री दीपाली सय्यदने बिग बॉस मराठी सहा मध्ये एंट्री घेतली आहे. दीपाली ही बिग बॉस मराठी सहा मध्ये एंट्री घेणारी पहिली अभिनेत्री ठरली. नवरी मिळे हिटलरला या मालिकेतून घराघरात पोहोचलेला अभिनेता राकेश बापट बिग बॉस मराठीच्या सहाव्या सीझनमध्ये दाखल झाला आहे. राकेशने बिग बॉस हिंदी ओ टी टीचं पर्व देखील गाजवलं आहे. सोशल मीडिया स्टार अनुश्री माने आणि रोडीजमध्ये झळकलेली मॉडेल रुचिता जामकर बिग बॉस मराठीच्या सहाव्या सीझनमध्ये आली आहे. दोघींमध्ये तू तू मैं मैं पाहायला मिळाली. इंडियन आयडल फेम गायिका प्राजक्ता शुक्रे बिग बॉस मराठीच्या सहाव्या सीझनमध्ये आली आहे. प्राजक्ता आणि अभिजित सावंत इंडियन आयडलच्या पहिल्या पर्वात सहभागी झाले होते. राजकारणात सक्रिय असलेली आणि विद्यार्थ्यांसाठी आवाज उठवणारी दिव्या शिंदे आणि मेहनत करून कुटुंबाचं पोट भरणारा अमरावतीचा body builder Roshan Bhajankar Bigg Boss मराठीच्या सहाव्या सीझनमध्ये झळकले आहेत. दगडी चाळीत राहणारा विशाल कोटियन आणि हेअरस्टायलिस्ट ओमकार राऊत यांची बिग बॉस मराठीच्या सहाव्या सीझनमध्ये एंट्री झाली आहे. रितेशने दोघांच्या जालन्याचा डॉन प्रभू शेळकेची देखील बिग बॉस मराठीच्या घरामध्ये एंट्री झाली आहे. त्याच्या संघर्षाची कहाणी ऐकून रितेशही भावूक झाला.
तर हे होते बिग बॉस मराठीच्या सहाव्या पर्वामध्ये सहभागी झालेले सतरा स्पर्धक. या सतरा स्पर्धकांपैकी तुमचा आवडता स्पर्धक कोणता आहे हे आम्हाला कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. तसेच बिग बॉस मराठीचा यंदाचा सीझन गाजणार का? तुम्ही हा सीझन पाहणार का? आणि कोणकोणते चेहरे या पर्वात असायला हवे होते? तसेच हे स्पर्धक तुम्हाला आवडत आहेत का? याबद्दल काय आहेत तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंटद्वारे जरूर कळवा. मनोरंजन विश्वातील अशाच घडामोडी जाणून घेण्यासाठी आपल्या Filmy uchapati या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.